बौद्ध सभा चेंबूर यांच्या वतीने PL Lokhande मार्ग, चेंबूर येथील सुपारक बुद्ध विहारामध्ये 2024 पासून वर्षावास सुरू करण्यात आला आहे. दैनिक सार्वभौमचे संपादक प्राध्यापक प्रेमरत्न चौकेकर यांनी वर्षावास आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धम्मक्रांती या विषयाचे पहिले पुष्प गुंफताना बहुजन समाजाला बुद्धाचा कर्मसिद्धांत समजावून सांगण्याची गरज असल्याचे म्हटले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धम्मचारिणी तेजप्रभा होत्या. उद्घाटक अशोक जगताप, प्रमुख पाहुणे आंबेडकरी ज्येष्ठ नेते किसन माने, लॉर्ड बुद्धा चॅनलचे किशोर दानी, आंबेडकर साहित्यिक आनंद मस्के आदी मान्यवर उपस्थित होते.
एकदा वर्षावास सुरू केलेला आहे. भगवान बुद्धांच्या काळामध्ये तो पावसाळ्यात असायचा. भिक्खूंना होणारा त्रास, त्यावेळी आमच्यासाठी ट्रान्सपोर्टची काही व्यवस्था नव्हती. जंगल, निबिडी जंगल उडवायला लागायची, नद्या पार करायला लागायच्या. अनेक वेळा भिक्खू वाहून जायचे नदीमध्ये, जंगलामध्ये अनेक प्राण्यांची शिकार व्हायची. तर त्या काळाच्या मर्यादेत भगवान बुद्धांनी म्हटलं की पावसाळ्यामध्ये एका ठिकाणी थांबायचं भिक्खूंनी आणि तिथे विचार विनिमय करायचा. तो वर्षावास. कसला विचार विनिमय, कसले विचार मांडायचे? तर त्या त्या भिक्खून ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या लोकांशी संपर्क साधलेला, धम्माचं दान दिलेला, धम्माचं ज्ञान दिलेलं, प्रत्येक ठिकाणच्या व्यक्तीची प्रज्ञा जागृत करण्याचं काम भिक्खूंनी केलेलं आहे. त्या भिक्खूंना रिस्पॉन्स काय मिळाला आहे, काय माहिती मिळाली, काय नॉलेज मिळाली, काय डेटा आजच्या भाषेत बोलायचं तो जमा करणार, त्याच्यावर विचार करणे, ज्या समस्या आहेत त्या समस्यांना, लोकांच्या अतिशय सगळ्या समस्यांना काय उपाय शोधता येतील याचं या वर्षावासामध्ये मंथन व्हायचं. तो मंथन काळ म्हणजे वर्षावास. आज आम्ही बाबासाहेबांनी धम्मक्रांती केली, त्यानंतर आपण सामान्य माणसं, उपासक, उपासक सुद्धा नाही अशी आमची अवस्था आहे, तर ते सुद्धा आम्ही सामान्य माणसं ह्या वर्षावासामध्ये सहभागी होतो. कारण तेच आहे की त्यावेळी जर भिक्खू संघाने बुद्धानं त्यावेळच्या प्रश्नांना उत्तरं शोधली असतील आणि सार्वकालिक उत्तरं दिली असतील. अकालिको म्हणतात, धम्म अकालिको आहे, कधी तो काळाच्या ह्याच्यामध्ये अडकत नाही, काळाच्या पलीकडे आहे. आजही त्यातली मूलभूत तत्व आजही लागू आहे. अशा प्रकारचा तो धम्म दिला, त्याचा आज काय प्रयोजन आहे, रेलिव्हन्स त्याला म्हणतात इंग्लिशमध्ये, रेलिव्हन्स आज काय आहे ते शोधणं या वर्षावासाचं काम आहे असं माझ्यापुरतं मी समजतो. तुम्ही मला चुकलं तर सांगू शकता, आता नाही नंतर सांगू शकता. मित्रो, नेहमीप्रमाणे याचा आपण थोडंसं महत्त्व पाहू. या दिवसाचं महत्त्व असं आहे की पहिली गोष्ट म्हणजे आषाढ पौर्णिमेला महामाईला गर्भधारणा झाली, म्हणजे सिद्धार्थ गौतमाची निर्मिती आजचा दिवस आषाढ पौर्णिमा, म्हणून ती महान आहे असं बौद्ध देशामध्ये, बौद्ध लोकांमध्ये मानलं जातं. दुसरी गोष्ट, धम्मचक्र प्रवर्तन जे आहे, धम्मचक्र प्रवर्तन ज्याला आपण मराठीत म्हणतो, ते याच दिवशी झालं. म्हणजे बुद्धानं त्याला जे काही सापडलेलं ज्ञान, बुद्धत्व जे आहे, ते सगळं जग जाहीर करण्याचा सुरुवात आजच्या दिवशी केली. आशा पौर्णिमा दिवशी पाच पंचवर्गीय धम्म भिक्खू जे होते, त्या भिक्खूंना, ज्यांनी पहिली पाठ फिरवली होती बुद्धाकडे, त्या भिक्खूंना पुन्हा शोधलं आणि त्यांच्यातर्फे तो जगभर असा तो पुढे धम्म पसरत गेलेला आहे. तिसरी गोष्ट या ठिकाणी फार महत्त्वाची की ह्या पंचवर्गीय भिक्खूंच्या निमित्तानं एका भिक्खू संघाची प्रथम स्थापना झाली आणि इथून मग धम्मप्रचाराचं सूत्रबद्ध, अतिशय शिस्तबद्ध असं काम त्या आशा पौर्णिमेला सुरू झालं. आणि म्हणून हा आषाढ पौर्णिमेचा दिवस आपण वेगळ्या अँगलने, वेगळ्या ताकदीनं आपण तो साजरा करत असतो.